हाय गाईज, तर आज आहे शनिवार, संध्याकाळच्या वाजलेले आहेत 7. मी 2-4 दिवस व्हिडिओ नाही बनवला, त्याचं मागचं कारण पण तसं म्हणजे महत्त्वाचंच आहे म्हणून तर का व्हिडिओ बनवला नाही. का नाही बनवला त्याचं कारण पण सांगते. तर आमच्या शंभूला म्हणजे संक्रांत झाली ते त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून थंडी आणि ताप लई होता. थंडी, ताप आणि खोकला, ताप जास्त होता त्याला. त्याच्यामुळं म्हणजे सोमवारपासूनच, सोमवारी मला वाटतं शाळेत, हां शाळा नव्हती, एक दिवस बुधवारी शाळेत गेला, परत थंडी तापनी आजारी पडला होता. त्याच्यामुळं माझं ब्लॉगिंगकडं काय मनच लागत नव्हतं आणि माझं काय डेली ब्लॉग असतं त्याच्यामुळं मला काही बनवणं झालंच नाही, कारण काम करता करता डेली ब्लॉग बनवावं लागतं, त्याच्यामुळं मला काही ते जमलंच नाही. तर आज जरा शंभूला बरं आहे, काल दवाखान्यातून आणलं आहे, सर्दी तापच आहे, साथच आहे असं सांगितलं आहे. तर आज म्हणजे सकाळी दवाखान्यातून आणलं, आता जरा बरं आहे. तर त्याला काय खाऊ वाटले, पुरणपोळी पण खाल्ली बरं का त्यांनी. तर त्याला खाऊ वाटली शेंगदाण्याची पोळी, शेंगदाण्याचं कूट करून म्हणजे असं गूळ किंवा साखर घालून असं कूट असतं का, तसं शेंगदाण्याची पोळी खाऊशी वाटली, तर तसं मी बनवलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी काय बनवायले शंभूसाठी, आणि शंभू पण दाखवते. तर ब्लॉग कंटिन्यू करा त्याच्यासाठी. तर इथं बघा हे गव्हाचं पीठ मळलं आहे, थोडंसं मळलं आहे त्याच्यापुरतंच. आणि इथं हे शेंगदाण्याचं कूट ह्याच्यात हे घातले विलायची आणि बडीशेप आणि अजून शेंगदाणे आणि गूळ एवढंच घातलेलं आहे. आणि त्याची पोळी बनवायची आता ह्याची. तर इथं मी घेते पीठ मळून आता, आणि शंभू काय करतोय तुम्हाला मी दाखवते. चला, आत्ता झोपेतनं उठला. तर इथं बघा आमचा शंभू काय बनवतो बाळा. झोपला होता शंभू दिवसभर, दवाखान्यातून आणल्यापासून झोपलेला आणि आता उठलाय. कसा फाडतोय कसा फाडतोय, अजून वरी बघतोय माझ्याकडं. तर मी म्हणजे 6 वाजता त्याला बळबळ उठावलाय आणि मसाला भात थोडासा खायला दिला आणि अभ्यास करायला बसवलाय. तर तो अभ्यास काय करत नाही, त्याचा अभ्यासाकडं मनच लागत नाही, त्याचा दुसराच काहीतरी टाइमपास चाललेला आहे. शंभू टावेल घे बाळा, टावेल मी धुतलेला आहे तुझा, टावेल घे. तर तो तुला शेंगदाण्याची पोळी केली, तू खातो ना? चला करायचे अजून करायचे, थांब बनवते मी. हां तुला बनवले आवाज येते. हां दुखायला लागल्यावर एवढं बारीक तोंड करतो ना, लय बारीक तोंड करतो म्हणजे असं, आणि किविलवाणी तोंड लय बारीक बघ चेहरा होतो त्याचा. त्याच्यामुळे माझं काही व्हिडिओवर मन लागत नाही आणि मी व्हिडिओ पण बनवला नाही त्याचं दुखत असल्यामुळं. तर आज बनवायला घेतला आहे, संक्रांतीचाच 2-3 व्हिडिओ टाकले, त्याच्यावर व्हिडिओच बनवला नाही. तर चला मी त्याच्यासाठी बनवून घेते शेंगदाण्याच्या पोळ्या. चला बनवते आता. इथं मी पुरण केले तयार. ते बघा पुरण भरले, शेंगदाण्याचं पुरण आहे. तर हे ना लय सुट्टं सुट्टं झाले बरं का, जरा गरम वाफ होते त्याच्यामुळं सांडते. तर मी अशा शेंगदाण्याच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत बघा इथं. शंभून नेल्या बाहेर, ह्यातले दोनच आहेत. तर छान अशा शेंगदाण्याच्या पोळ्या झालेल्या आहेत. तर हे पण घेते करून. पुरणपोळ्यामध्ये लाटल्या ना हे होत्या जरा एक मध्येच पुरण होते त्याचं, त्याच्यामुळं असं एका साईडने लाटायचं. पुरणपोळ्या म्हणजे आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या. पुरणपोळी कशी अशी म्हणजे ह्या अशा पद्धतीने लाटली का चौकून म्हणजे सगळीकडे पुरण जाते. ह्याला तसं लाटलं का ह्याचा मधीच ही होते, शेंगदाण्याचं पुरण बसतंय. तर बघा इथे शेंगदाण्याच्या पोळ्या पण केलेल्या आहेत आणि मी बाजरीच्या भाकरी पण केल्या दोन चार, आणि एक चपाती झालेली आणि 4 बाजरीच्या भाकरी केल्या. मग तुला शेंगदाण्याची पोळी शंभूने खाल्ल्यात शेंगदाण्याची पोळी. आता इथं हे मयाला शंभूच्या पप्पांना इथं दिली. तर ही अशी एक कडक भाकर केलेली मी.
आणि सगळ्याला एक एक शेंगदाण्याची पोळी.
ते चपाती आहे होय?
चपाती आणि इथं असं हिरव्या मिरचीतलं डाळीची आमटी बनवलेली.
डाळीची आमटी.
भात काही इथं सकाळी मगाशी दुपारी 3 वाजता बनवलेला आहे. तर चला, घेतो आम्ही जेवण करून. या तुम्ही पण जेवण करायला. आणि शेंगदाण्याच्या पोळ्या कशा काय वाटल्या ते पण सांगा आम्हाला कमेंट करून.